नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सगळीकडे चर्चा चालू आहे कुंभमेळ्याची, तर आपणही ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत कुंभमेळ्याची. कुंभमेळा कधी भरतो, का भरतो, किती वर्षांनी भरतो, तर ह्याविषयी थोडक्यात माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हो, या कुंभमेळ्याविषयी एक छोटीशी इंटरेस्टिंग स्टोरी पण आहे, ती पण आपण ह्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तर कुंभमेळा हा 4 ठिकाणी आयोजित केला जातो, नाशिक, प्रयाग, हरिद्वार आणि उज्जैन. तर ह्या 4 ठिकाणी कधी आयोजित केला जातो ह्याची पण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बरं, तर हा कुंभमेळा नक्की ह्याचं आयोजन का केलं जातं? तर झालं होतं असं की दुर्वासा मुनींच्या ऋषींच्या शापामुळे देवांचं अस्तित्व धोक्यात आलेलं, म्हणजे त्यांचं देवत्व, त्यांची शक्ती हे सगळं धोक्यात आलेलं. आणि याला पर्याय एकच होता की समुद्रमंथन करून त्यातनं अमृत काढणं, हा एकच पर्याय होता. तर समुद्रमंथन फक्त देवांना करणं शक्य नव्हतं. तर त्यावेळेला त्यांनी दानवांना पण रिक्वेस्ट केली की तुम्हीही आम्हाला हे समुद्रमंथन करायला हेल्प करा. तर देव आणि दानव यांनी समुद्रमंथन करायचं ठरवलं. तर समुद्र मंथन करण्यासाठी काहीतरी साधन तर हवं, तर ह्यासाठी मंदराचल पर्वत निवडण्यात आलं. तर ह्या पर्वताने हे समुद्र मंथन करायचं. वासुकी ह्या शेष नागाने रोप, रस्सी घुसळण्यासाठी काहीतरी त्यासाठी हे साधन हवं, तर वासुकी ह्या शेष नागाने ते कार्य सांभाळायचं ठरवलं. पर्वतासाठी एक स्ट्रॉंग बेस हवा आणि ह्यासाठी श्री विष्णूंनी घेतला कूर्म अवतार. तर श्री विष्णूंचा कूर्म अवतार हा त्या मंदार पर्वताचा बेस झाला, म्हणजे ते पर्वत घुसळताना स्टेबल राहावं ह्यासाठी तो कूर्म अवतार घेतला गेला. समुद्र मंथन सुरू झालं. एक एक गोष्टी त्या समुद्र मंथनातनं बाहेर आल्या. जसं आपल्याला माहिती आहे की कामधेनू, विष ह्याही गोष्टी त्या समुद्र मंथनातनं आलेल्या त्यावेळेला. आणि देवांना जे अपेक्षित होतं तो अमृत कलश हाही त्या मंथनातून बाहेर आला. धन्वंतरी देवता तो कलश घेऊन समुद्रातून बाहेर आले. आता भांडण सुरू झालं, कारण दानवांना पण अमृत हवं होतं आणि देवांनाही अमृत हवं होतं. पण दानवांना जर अमृत मिळालं तर पृथ्वीचं अस्तित्व नक्की धोक्यात येणार. ह्या कारणास्तव दानवांना अमृत मिळू द्यायचं नव्हतं. तर हे कार्य, ते अमृत कलशाचं प्रोटेक्शन करायचं कार्य गरुड पक्षावर सोपवलं गेलं. तर तो गरुड पक्षी ते अमृत कलश घेऊन 12 दिवस फिरत होता. दानव त्याच्या पाठी लागलेले आणि तो गरुड पक्षी 12 दिवस त्या अमृत कलशाचं रक्षण करण्याचा प्रयत्न करत होता, इकडे तिकडे फिरत राहिला. आणि ह्यात झालं काय, तर ह्या 12 दिवसात त्या अमृत कलशातले काही थेंब चार ठिकाणी पृथ्वीवर पडले आणि ते चार ठिकाणं म्हणजे नाशिक, हरिद्वार, उज्जैन आणि प्रयाग. आणि म्हणून ह्या चार ठिकाणी कुंभमेळा भरवला जातो. कारण ज्या वेळेला अमृताचे थेंब ह्या ठिकाणी पडले त्यावेळेला त्या जलाला, तिथल्या जलाला अमृताचं महत्त्व प्राप्त झालं, म्हणजे अमृताचे गुण तिथल्या पाण्यात उतरले आणि म्हणून ह्या ठिकाणाला इतकं महत्त्व प्राप्त झालं. तर 12 वर्षामध्ये हा कुंभमेळा या चार ठिकाणी भरवला जातो. दर 3 वर्षांनी एक साधारण कुंभमेळा भरवला जातो. 6 वर्षांनी होतो तो अर्ध कुंभमेळा, 12 वर्षांनी होतो तो पूर्ण कुंभमेळा आणि 144 वर्षांनी म्हणजे 12 × 12, 12 गुणिले 12, 144 वर्षांनी होतो महाकुंभमेळा. तर अशी ही कुंभमेळ्याविषयीची छोटीशी गोष्ट. बरं, पण ह्या चार ठिकाणी कुंभमेळा कधी भरवला जातो? तर ह्यासाठी ज्या वेळेला ते अमृत कलशाचं रक्षण करण्याची जबाबदारी गरुड पक्षावर सोपवलेली, त्याच वेळेला ती जबाबदारी गुरुग्रहावर, बृहस्पती ग्रहावर आणि सूर्यदेवतांवरही सोपवली गेलेली. तर त्यावेळेची ज्या ज्या वेळेला ते अमृताचे थेंब पृथ्वीवरती पडले त्या त्या विशिष्ट ठिकाणी, त्यावेळेला त्या ग्रहांची स्थिती काय होती त्या ग्रहस्थितीप्रमाणे ह्या ठिकाणी कुंभमेळा भरवला जातो. तर ती ग्रहस्थिती अशी आहे, गुरु जेव्हा वृषभ राशीत आणि सूर्य मकर राशीत ज्या वेळेला असतो त्यावेळेला प्रयाग येथे कुंभमेळा होतो. गुरु कुंभ राशीत आणि सूर्य मेष राशीत जेव्हा असतो त्यावेळी हरिद्वार येथे कुंभमेळा भरवला जातो. गुरु सिंह राशीत आणि सूर्य मेष राशीत ज्या वेळेला असतो त्यावेळेला कुंभमेळा होतो उज्जैन येथे. आणि गुरु आणि सूर्य दोन्हीही जेव्हा सिंह राशीत असतात त्यावेळेला नाशिक येथे कुंभमेळा भरवला जातो. तर ही होती थोडक्यात कुंभमेळ्याविषयीची माहिती. तर यंदा हा महाकुंभमेळा होणार आहे प्रयाग येथे 144 वर्षांनी. तर ही जी कुंभमेळ्याविषयीची थोडीशी माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये जी सांगितली ती प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, स्पेशली यंग जनरेशनना. आपल्या घरामध्ये जे स्कूल स्टुडंट्स आहेत ना त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. आणि हो, असे छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.